नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आरोग्यम टिप्स या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत, स्ट्रेस कमी करण्यासाठी ध्यान कसे करावे. आजकाल धावपळीच्या जीवनात ताणतणाव, चिंता, झोप न येणे, मनातील अस्वस्थता वाढली आहे. ध्यान म्हणजे आपल्या मनाला आणि शरीराला आराम देणारी नैसर्गिक पद्धत आहे. जर तुम्हाला अशाच हेल्थ टिप्स मराठीतून नियमित पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. एक, स्ट्रेस का होतो? दिवसातील धावपळ, ऑफिसचा ताण, घरगुती जबाबदाऱ्या, आर्थिक चिंता, मोबाईलचे सतत वापर, झोपेची कमतरता यामुळे स्ट्रेस होतो. दीर्घकाळ स्ट्रेस राहिल्यास मानसिक आणि शारीरिक आजार होऊ शकतात. म्हणूनच स्ट्रेसमॅनेजमेंट आवश्यक आहे. दोन, ध्यानाचे महत्त्व. ध्यान केल्याने मन शांत होते, मेंदूला विश्रांती मिळते आणि नकारात्मक विचार दूर होतात. नियमित ध्यानामुळे झोप चांगली लागते, मानसिक स्पष्टता वाढते आणि आत्मविश्वास वाढतो. ध्यान म्हणजे कोणत्याही धर्माशी जोडलेली गोष्ट नाही, तर मनाची स्वच्छता आणि विश्रांती आहे. तीन, ध्यान कसे करावे? पायरी दर पायरी मार्गदर्शन. एक, शांत जागा निवडा. घरातील शांत जागा किंवा कोपरा निवडा जिथे व्यत्यय येणार नाही. दोन, बसण्याची स्थिती. आरामदायी स्थितीत बसा, पाठीच्या कणा ताठ ठेवा, हात गुडघ्यावर ठेवा. तीन, डोळे बंद करा आणि हळूहळू श्वासावर लक्ष केंद्रित करा. चार, श्वासाचे निरीक्षण करा. हळूहळू श्वास घ्या, सोडा, त्याचा आवाज, लय अनुभवत राहा. पाच, मन विचलित झाले तर परत श्वासावर लक्ष केंद्रित करा. सहा, शांतपणे दहा ते पंधरा मिनिटे ध्यान करा. सात, ध्यान संपल्यानंतर डोळे हळूच उघडा आणि दिवसभराची तयारी करा. चार, दररोज किती वेळ ध्यान करावे? सुरुवातीला दररोज पाच ते दहा मिनिटे ध्यान करा. हळूहळू पंधरा ते वीस मिनिटापर्यंत वाढवा. रोज सकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी ध्यान करणे फायदेशीर. पाच, ध्यानाचे फायदे. मन शांत होते, तणाव कमी होतो, झोप चांगली लागते, एकाग्रता वाढते, मेंदूला विश्रांती मिळते, दिवस सकारात्मकतेने सुरू करता येतो.
तर मित्रांनो, आजपासून दररोज ध्यान करायला सुरुवात करा आणि स्ट्रेस फ्री निरोगी जीवनाचा आनंद घ्या. जर व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, तुमचे अनुभव कमेंटमध्ये सांगा आणि अशाच हेल्थ टिप्ससाठी Arogyam Tips चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.